मी अडाणी असताना मी अडाणी असताना मला भागवतगीतेमधलं सगळं माहीत आहे. म्हणजे भागवतगीतेतलं सार आपल्याला वळ हे होतं आहे, त्याच्यातलं ज्ञान मिळतं आहे. कारण का माझ्या गुरुमुळं. गुरुने असे उपदेश दिलेत, प्रत्येक माणसाला आशीर्वाद घ्या आणि चांगलं व्हा, व्यसनमुक्त व्हा आणि इत्यादी कष्ट त्या ह्याच्यातून कष्टातून बाधामुक्त व्हा, असं बाबांनी आशीर्वाद देण्यासाठी ठाम इथं आहेत. यावे भक्तगण आशीर्वाद घ्यावे, त्यांनी चांगलं व्हावे. बाबाच्या आशीर्वादानं कोणीही आज आत्तापर्यंत हजारो केसेस नीट झालेत, दवाखान्यात नीट झाले नाहीत, डॉक्टरला नीट झाले नाहीत, पण बाबापाशी नीट झालेत. हे आम्हाला शंभर टक्के अनुभव आहे बाबाजवळ. कारण का म म्हशी मेलेली म्हशी नुसत्या पाण्यावर उठवलेत त्यांनी, नुसत्या त्या विभूतीच्याद्वारे विभूतीच्याद्वारे लोकाला कोणाला मूळबाळ होत नाही त्यांनासुद्धा विभूतीच्याद्वारे आशीर्वाद दिलेत. कोणाला दारूमुक्ताचा आशीर्वाद दिलेत, आशीर्वाद दारूमुक्ताचा सुद्धा आशीर्वाद दिलेत. प्रत्येक गोष्टीतून आशीर्वाद बाबा एक हजार बिमारीवर इलाज करतात बाबा त्यांच्या आशीर्वादातून, नुसत्या पाण्यातून.
माझं लग्न झालं तेव्हापासून मी बिमार होते. मला खूप दाखवलं इकडं तिकडं, कुठंच कमी नाही झालं. आमच्या नामदेव महाराजाच्या मठामध्ये पण ठेवलं होतं, तरी कमी झालं नाही. पण वीस वर्षानंतर बाबा भेटले. बाबा भेटल्यावर बाबांना आशीर्वाद दिला तेव्हा माझं कमी झालं. तेव्हापासून आम्हाला खायला नव्हतं, राहायला रूम नव्हती. आम्ही नांदेडमध्ये फक्त बाबाच्या आशीर्वादानं हा आणि आज इथं हा. हसत गेले आम्हाला लोक, हे काय खातात, लेकरं काय शिकवतात, लेकरायचं काय करतात, ह्याच्याजवळ का हाय, असं हसत गेले. कोणी नाही, आमचेच सासू सासरे, असं बहिणी भाऊ सगळ्यांना हसू केलं आमचं. आज आम्हाला राहायला घर नव्हतं, आम्ही पत्र्याच्या रूममध्ये राहिल्या एक वर्ष. खायला आम्हाला काहीच नव्हतं. आम्ही वीस रुपयाचे तांदूळ आणायचे, दहा रुपयाची डाळ आणून सपक वरण भात करून खायचं आम्ही. आज बाबामुळं आज इथं आहो आम्ही. माझी मुलगी पण लागली नोकरीला. बाबा आले गेल, पंधरा दिवसाखाली आले बाबा, आले दुसऱ्या दिवशी गेलं की तिनं लगेच नोकरीला लागली. बाबामुळं आज आम्ही इथं आहो, गुरु पांडुरंग बाबामुळं.
हां, बोला दादा.
माझं नाव ज्ञानेश्वर महादेव कळशे, मुखेड तालुका, जिल्हा नांदेड. माझं गाव दापका राजा आहे. जे मामाचे मशीन चालत नव्हती, ते मशीनला बाबाच्या आशीर्वादानं ते मशीन पण चालू लागली. सगळं चांगलं.
बाबाच्या आशीर्वादानं आम्हाला मा चांग घर चांगलं झालं. आईवडील दुःखात होते, ते बाबाच्या आशीर्वादानं सर्व चांगलं झालं. आम्ही आमच्या आमच्या सोयऱ्यामध्ये पण गु गुण आला. आमच्या आत्याला लेकरू नव्हतं, बाबाच्या आशीर्वादाने मुलगा झाला. हां.
देवदत्त विश्वकल्याणासाठी संकल्प व जडजीवाच्या कल्याणासाठी बाबाचा सत्यनामातून दत्तनामातून जीवन कार्य जगाच्या कल्याणासाठी मी वाहून घेतलेला आहे. सर्व हेतू जडजीवाच्या कल्याणासाठी आहे आपला व तिन्ही लोकात दत्तनाम उभा करण्यासाठी संकल्प आहे. विश्वकल्याणासाठी वयाच्या सातव्या वर्षापासून मी अनवणी चालतोय जगाच्या कल्याणासाठी. व प्राणी मात्रावर दया करावं, तु तुच्छ लेखू नका, कमी लेखू नका, हे प्र उपदेश माझा सहज देतोयच मी जनतेला व समाजाला व विश्व कल्याणासाठी मी हेतू सगळ्याच्या पुढे मांडतोय. प्राणी मात्रातच देवाचं स्वरूप बघून कार्य करावं, जडजीवाचं कल्याण करावं. दुःखातून हजारो रोगातून निस्ता विभूतीतून <clears throat> व्यसनमुक्त व दुःख नाहीशी करतोय दत्तनामाच्याद्वारे व गुरुनामाच्याद्वारे तपाच्याद्वारे. नामातूनच सहज अनुभव घडलेत भक्ताले व जनतेला. अनुभव जे आले ते शिष्याच्या द्वारे स्वतः तुम्ही वर्णन करून घेऊ शकता, जे जे खात्री आले ती. हो मी मी हा हार जीवाच्या कल्याणासाठी मी हेतू ठेवून सर्व संकल्प दत्तनामातून कार्य केलेलं आहे. प्राणी मात्रात देवाचं रूप बघून कार्य करा, जीवामध्ये ईश्वर बघा, माणसामध्ये देव बघा, कुणात भेदभाव करू नका, कोण्या जीवाचा मच्छर घडू नये हे महत्त्वाचं आहे. आणि जड हां
आपलं पीठ कुठं आहे? तुमचे गुरु कोण?
गुरुबाबा चांगले आहेत. बाबाच्या कृपेनं आमचं चांगलं झालेलं आहे. आमची मुलगी लागलेली आहे. आमच्या बायकोची भानामती कमी झालेली आहे. आमच्या गुरुबाबाच्या आशीर्वादानं आमचं चांगलं आहे. गुरुबाबा एकदम निर्मळ आहेत आणि चांगल्या गुण देतात बाबा.
सांगता येणार.